सर्वप्रथम नमस्कार, मी जयश्री सुरज गुप्ता, शिवसेना विभाग प्रमुख, समाजसेविका, प्रभाग क्रमांक एक. अ, सर, आमचं इथं पाण्याचं म्हणजे खूपच मोठा समस्या आहे. एक दिवस आड पाणी येतं आम्हाला, ते पण प्रॉपर येत नाही, प्रेशरमध्ये येत नाही. आणि जेव्हा पाणी येतं तेव्हा लाईट जातो, तर त्याच्यामुळे ते मोटर लावल्याशिवाय आम्हाला पाणी भेटत नाही. अजून अधिकारी लोकांना सांगितलं त्या टायमाला म्हणतात की नाही, कंप्लेंट आला म्हणून आम्ही लाईट बंद केलं. पण सर, नेहमी असं कंप्लेंट येतो का? नाही. अजून आम्हाला प्रॉमिस केलं होतं जेव्हा आम्ही उपोषणमध्ये बसलो की एक दिवस आड तुम्हाला पाणी एक तास भेटणार, जे प्रॉमिस फुलफिल झाला नाही आमचं. एक दिवस आड पाणी भेटत नाही, आठवड्यातून दोन वेळा, कधी कधी तीन वेळा, ते पण अर्धा तास पंधरा ते वीस मिनटं भेटतो, त्याच्यात पण आम्हाला प्रेशरमध्ये पाणी येत नाही. अजून वारंवार आम्ही जातो, ॲप्लिकेशन देतो, साहेबांना भेटतो, त्यांचं हेच म्हणणं, हां मॅडम तिथं टेक्निकल इश्यू चालू आहे, बॅरेजमध्ये हे काम चालू आहे, म्हणजे असं उडवाउडीचं उत्तरच आम्हाला भेटतो सर. अजून सेकंड थिंग लाईटीचं, सर आमच्या इथं पूर्वी एकच ट्रान्सफॉर्मर होता, त्याच्यातच आमचं सप्लाय सगळं चालायचं, डीममध्ये व्होल्टेज प्रॉब्लेम असायचा. त्यानंतर एक मधून चार ट्रान्सफॉर्मर झाला तरी आमचं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं नाही. संध्याकाळी सहा वाजलं तर आमचं लाईट फ्लक्च्युएशन होतो, जेवढं व्होल्टेज आम्हाला भेटायला पाहिजे तेवढं व्होल्टेज भेटत नाही. थर्ड रोड, रोड तर सर आम्हाला आहेच नाही, नाला तर कधी बनवलंच नाही आहे. छोटे छोटे नाला बनवले, त्याला साफ करायला येत नाही, कोणी बघत नाही. नगरपालिकामध्ये गेलं तर म्हणतात सफाई कामगार आमच्याकडं उपलब्ध नाही आहे, दोनच सफाई कामगार आहे, ते आम्ही इथं पाठवू का तिथं पाठवू. मी म्हणते ते तुमचं लुकआउट आहे, पण ते काय आम्हाला त्याचा पण आम्हाला नीट उत्तर देत नाही. अजून सफाई कामगार आमच्या इथं दोन ते तीन महिन्यानंतर येतात. चौथा प्रश्न तुमचं घंटागाडी, घंटागाडी येतो, कधी आला नाही तर लोकं ते कचरा रोडमध्ये टाकतात. घंटागाडी गली गलीमध्ये जात नाही, ठाकूरपाड्यामध्ये जात नाही, ते परिसरचं लोकं कचरा टाकावा कुठं? मग नुसतं इव्हनिंग वॉकमध्ये येतात, आता ते कचरा रस्त्याच्या कडा कडेमध्ये टाकतात, ते उचलायचं कोणी? ते उचलायसाठी आम्हाला वारंवार फोन करावं लागतं, कधी ते पंधरा दिवसांनी येतात, कधी आठ दिवसांनी येतात. मग ते कचरा तुंबून तुंबून तसंच घाण घाण वास येतो आणि लोकांना त्याचं म्हणजे डेंग्यू मलेरियासारखा आजारी पण येतो सर. सर गेल्या पंधरा वीस वर्षापासून ही लढाई चालू आहे सर, पंधरा वीस वर्ष पूर्ण झालं, अजून नेहमीचं हेच उत्तर भेटतं. कधी म्हणजे एवढं लढून लढून पण आम्हाला कधी प्रॉपर रिझल्ट भेटला नाही अजून. हां सर, पूर्वी पाणी होतं. दोन हजार अठरामध्ये मी उपोषणामध्ये बसलेलं, आमचा आदरणीय अण्णा अरविंद अरविंद वालेकर अण्णा साहेब आहे, त्यांनी मला सांगितलं उपोषण, त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलं, त्यांचं मार्गदर्शनाखालीच मी कामं करते. पण उपोषणमध्ये बसून आम्हाला तातडीने निधी पास झाला, ते टाकलं गेलं पाईपलाईन, पण सहा महिने आम्हाला चांगलं पाणी भेटलं सर. त्याच्यानंतर परत त्यांचं हे नाटकं चालू झालं सर. वार्ड क्रमांक एक अंबरनाथ नगरपालिकेचा प्रभाग एक म्हणजे ताज आहे, क्राऊन आहे, तेच प्रभाग असं पडलं, बाकीच्या प्रभागाचं मी काय सांगू सर? आमचा प्रभाग पहिला नंबर असून आम आम्हाला एवढा त्रास आहे, बाकीचं मी काय सांगू शकते? मागणी आहे की तुम्ही एक दिवस आड पाणी द्या, व्यवस्थित द्या, पंधरा वीस मिनिटात पाणी होत नाही, प्रेशरमध्ये पाणी सोडा, कमीत कमी जिथं पंधरा मिनटं सोडता तिथं अर्धा तास या पाऊण तास सोडा. अजून जिथं प्रेशर चालत आहे, चोंडी एरिया मोठा हाय हाय हाईटमध्ये एरिया आहे, ते हाईटमध्ये एरियाला पहिलं पाणी सोडा. आणि पाणी सोडायच्या अगोदर तुम्ही आम्हाला इंटिमेशन करा. अजून एक दिवस आड सो बोलतात, एक दिवस आडच सोडा, आठवड्यातून दोन वेळेस पाणी देता आणि बिल पूर्ण घेताय. पाणीसाठी आम्हाला मोटर लावावं लागतं, ते टी ओ डी मीटर लावल्यामुळे आम्हाला व इलेक्ट्रिसिटीचं पण बिल वाढून येतो सर. तर आम्ही जायचं तर कुठं जायचं? हातावर पोट आहे लोकांचं. वार्ड क्रमांक एकमध्ये कसं सगळे मोठे म्हणजे पैसेवाले लोक नाही, कोणी घरकाम करतात, कोणी छोट्या छोट्या कंपनीमध्ये कामं करतात, कोणाचं मिस्टर नाही, तर हातावर पोट आहे, ते लोक बिल भरणार काय, लाय लाईट बिल भरणार, पाणी बिल भरणार की टॅक्स पावती भरणार, काय करणार, काय काय करणार सर? सर पुढचं पाऊल आमचं उपोषण असणार आहे. पाणी पुरवठा एम एस सी बी ह्याच्या विरोधात असणार पहिलं तर. निवडणूक आता जवळ आलं आहे, पण आता जे लोक कधी बाहेर नाही निघाले असे लोक आता बाहेर निघतात, हे आम्हाला तिकीट पाहिजे, आम्हाला तिकीट पाहिजे, मी नगरसेवकसाठी. पण जेव्हा माणूस कोरोना पिरियडमध्ये बाहेर निघाले नाही, कुलूप लावून आतमध्ये बसून म्हणायचं की आम्ही घरात नाही, असं लोकांना मी तर म्हणणार की निवडून देऊ नका. आता आमचं एकच एकच इंटेन्शन आहे, एकच आमचं फोकस आहे की आमचं शिवसेना पार्टीचंच निवडून यायला पाहिजे. अजून तेच आता तेच पक्ष आमचं एरियाचं भला करणार. गेल्या पंधरा वीस वर्षापासून आमचं आमचं वाडामध्ये ते पक्ष नाही म्हणून आमचं वाडामध्ये काम झालं नाही आहे. आता सगळ्या लोकांशी माझा विनंती आहे की या टायमाला धनुष्य बाणालाच वोट करून जिंकून मग आपण आपण काहीतरी परिवर्तन आणू, अजून सगळं कामं आपण व्यवस्थित करू. शिवसेना निवडून आल्यानंतर तिथं उद्धार.